पिंपळखेड भागात अवघ्या 20 दिवसात 3 मानवी जीव घेणाऱ्या बिबट्याने परिसरात अक्षरशः दहशत पसरवली होती. गेल्या महिनाभरात या बिबट्याने 2 निरागस लहान मुले आणि एका वृद्ध महिलेवर हल्ला करून त्यांचा जीव घेतला आणि या सर्व घटनांमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं सावट पसरलं. पण नेमकं हे सगळं घडलं कसं? या सलग हल्ल्यामागचं खरं कारण काय? आणि सर्वात महत्त्वाचं, सरकार आणि वन विभागाची या प्रकरणी नेमकी काय भूमिका आहे, याचा पूर्ण आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. तालुका शिरूर पिंपरखेडमध्ये दुपारी साधारण 3:45च्या सुमारास 13 वर्षाचा असलेला रोहन बोंबे आणि त्याचे वडील घरासमोरील शेतात काम करत असताना त्यावेळी बिबट्याने त्याच्यावर हल्ला करून त्याला ओढून उसाच्या शेतात नेलं. बिबट्याने रोहनच्या मानेला चावा घेतला. रोहन बोंबे याने खूप आरडाओरडा केला होता. ते ऐकून त्याच्या वडिलांनी धावही घेतली, पण बिबट्याच्या तावडीत शेवटी तो सापडलाच. लोकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि गावकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक झाला. गावकऱ्यांनी वन विभागाच्या गस्ती वाहनाची तोडफोड केली, आग लावली. आज या संपूर्ण भागात तीव्र तणाव आहे. हा हल्ला पहिलाच नव्हता. समृद्धी सचिन जोरी, पूजा नरवडे, पूजा जाधव, मुक्ताबाई खाडे, इनामगावची लक्ष्मीबाई भोईटे टेंभेकर अशा 12 पेक्षा जास्त निरपराध गावकऱ्यांनी या बिबट्याच्या हल्ल्यात जीव गमावलाय. बिबट्याच्या सततच्या वावराने गावाचं दैनंदिन जीवन अक्षरशः थांबून गेलं होतं. संध्याकाळ झाली की दरवाजे बंद, दिवे लावून घरात बसलेले लोक, कारण बाहेर पाऊल टाकण्याचं धाडस कुणालाच होत नव्हतं. शेतामध्ये कामं अर्धवट राहिली होती, ऊस तोडणी थांबली होती आणि काही ठिकाणी तर मुलांना शाळेत पाठवणंही पालकांनी बंद केलं. लोक एकटे जाण्याऐवजी गटाने फिरू लागले. लोकांनी तातडीने वन विभागाशी संपर्क करून सुद्धा वेळेवर मदत मिळाली नाही असंही तिथल्या नागरिकांनी सांगितलंय. पण एकावर एक प्रकरणं घडायला सुरुवात झाल्यावर शेवटी बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने तातडीने लक्ष घातलं आणि येऊन कॅमेरा ट्रॅप लावले, ठसे तपासले आणि रात्री थर्मल ड्रोनच्या माध्यमातून शोध मोहीम सुरू ठेवली. अखेर बिबट्या दिसला आणि सुमारे 400-500 मीटर अंतरावर डार्ट मारून त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न झाला, पण तो चुकला आणि बिबट्या पुन्हा हल्ला करण्यासाठी धावला. त्या क्षणी निर्णय घ्यावा लागला आणि गोळी झाडली गेली आणि नरभक्षकाचा अंत झाला. अंदाजे 5-6 वर्षांचा हा बिबट्या मृतावस्थेत गावकऱ्यांना दाखवण्यात आला आणि नंतर शवविच्छेदनासाठी माणिकडोह बिबट्याला निवारा केंद्रात हलवण्यात आलं. या घडलेल्या संपूर्ण घटनेनंतर आता सरकारने यावर निर्बंध उपाययोजना आणि त्याची अंमलबजावणी कशी करता येईल यासाठी काम सुरू केलंय. बिबट्यांची संख्या वाढल्यामुळे प्रशासन आता सतर्क झालंय. तातडीची व दीर्घकालीन उपाययोजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
वन कर्मचारी वाढवले जातील आणि परवानगी घेऊन या भागातील बिबट्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं जाणार आहे. जंगलाशेजारी शेती व गोठ्यांना विद्युत कुंपणं, AI द्वारे बिबट्यांच्या हालचालींची माहिती नागरिकांना तसंच दिवसा शेतकऱ्यांना वीज हे उपाय तात्काळ लागू होत आहेत. 200 पिंजरे आणि आणखी 1000 पिंजऱ्यांसाठी 10 कोटींचा निधी मंजूर केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 11 कोटी 25 लाख रुपयांचा निधी तातडीने मंजूर केलाय. यापूर्वीही जिल्हा नियोजन मंडळामार्फत 2 कोटी रुपयांचा निधी पिंजरे खरेदीसाठी उपलब्ध करून देण्यात आलाय. त्यातून पिंजरे खरेदीचे कार्यादेश देण्यात आले. तर मित्रांनो, आता पुढचा प्रश्न असा आहे, हे उपाय वेळेवर राबवले जातील का? गावकऱ्यांच्या सुरक्षिततेचं आश्वासन प्रत्यक्षात उतरेल का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.